नमस्कार, मी प्राध्यापक शत्रुघ्न Rupnawar sir, युनिक गुरुकुल क्लासेसमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ स्पेशल माझ्या शेतकरी बांधवासाठी मी तयार केलेला आहे, कारण कृषीप्रधान देशामध्ये जवळपास 70% लोक हा शेती व्यवसाय करतात आणि माझ्या शेतकरी बांधवाला हे माहीत पाहिजे की साधारण माझ्या 1 टन ऊसापासून, 1000 किलो ऊसापासून कारखान्याला किती पैसे मिळतात. तर आज आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. समोर लक्ष द्यायचं आहे. हा एक चार्ट मी तयार केलेला आहे, त्याच्या थ्रू आपण माहिती घेऊया. तर पहा, जेव्हा 1 टन म्हणजेच 1000 किलो ऊस गाळप होतो त्यावेळेस कारखान्याला जवळपास पहिला पदार्थ मिळतो साखर आणि तो मिळतो जवळपास 1000 किलो पाठीमागे 110 किलो साखर मिळते, ज्याचा अंदाजे बाजारभाव 40 रुपये आहे. म्हणजे 110 किलो साखर मिळाली, 40 रुपये अंदाजे बाजारभाव मिळाला, तर त्याचे 4400 रुपये एकूण मूल्य कारखान्याला मिळते. त्याच्यानंतरचा दुसरा पदार्थ आहे मोलॅसिस. मोलॅसिस म्हणजे इथेनॉल किंवा दारू उद्योगामध्ये ज्याचा वापर केला जातो, तो जवळपास 1000 किलो ऊसापासून 40 किलो मिळतो आणि त्याचा अंदाजे बाजारभाव आहे 8 रुपये. त्याचे एकूण रुपये झाले 320 रुपये. त्याच्यानंतरचा तिसरा पदार्थ जो आहे बगॅस, जो वीज निर्मितीसाठी किंवा पेपर उद्योगामध्ये त्याचा वापर केला जातो आणि तो जवळपास मिळतोय 280 किलो 1000 किलो ऊसापासून आणि त्याचा अंदाजे बाजारभाव आहे 2.5 रुपये, म्हणजे त्याचे जवळपास 700 रुपये झाले. या ठिकाणी कारखान्याला 700 रुपये मिळत आहेत. त्याच्यानंतरचा आहे प्रेसमड, जो की सेंद्रिय खत आणि शेतीसाठी वापरला जातो. तो अंदाजे 1000 किलो पाठीमागं 30 केजी मिळतो. त्याचा अंदाजे दर आहे 1.5 रुपया, त्याचे जवळपास 45 रुपये मिळतात. त्याच्यानंतर आहे कार्बन डायऑक्साईड, जो की सॉफ्ट ड्रिंकमध्ये वगैरे वापरला जातो आणि तो जवळपास 1000 केजी ऊसा पाठीमागे 18 केजी मिळतो, म्हणजेच त्याचा अंदाजे बाजारभाव 2 रुपये आहे आणि 18 गुणिले 2 केले तर आपल्याला त्याचा 36 रुपये एकूण मूल्य कारखान्याला त्याचं मिळत आहे. आणि डिस्टिलरी स्पेंट वॉश, जो की बायोगॅसमध्ये अवशेष म्हणून देखील वापरला जातो, तो आहे 50 केजी 1000 किलो ऊसा <clears throat> पाठीमागे आणि त्याचा बाजार मूल्य आहे 1 रुपये ते 50 रुपये. ह्या सर्वांची जर तुम्ही टोटल केली तर कारखान्याला पहा जवळपास 5551 रुपये 1 टन ऊसा पाठीमागे मिळतो. तर मला कमेंट करून सांगायचं की व्हिडिओ छोटासा आहे, कसा वाटला? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.